नमस्कार, सायदैनिक Beed Reporterच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. आपण पाहत आहात थेट सवाल. आजच्या थेट सवालमध्ये एक अशी व्यक्ती आहे आपल्याला की राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक हे असा कुठला विषय नाही त्या विषयामध्ये ते पारंगत नाही. महाराष्ट्राला आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणाचे जे सारेपाठ आहे त्या सारेपाठावर कधी काही ठराविक सोळंके, पवार, क्षीरसागर, पंडित या आणि आडसकर या घराण्याचं अधिराज्य होतं. पाटील, अशोक पाटील. अशा स्थितीमध्ये एक सामान्य कुटुंबातला मुलगा त्यावेळेस राजकारणात येतो आणि राज्यमंत्री पदापर्यंत जातो. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल मी कोणाबद्दल बोलतोय. मी बोलतोय माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांच्या. आज त्यांच्यासोबत आपण थेट सवाल विचारणार आहोत विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने. मी गणेश सावंत. आपण आता थेट अण्णाशी बोलू. अण्णा नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर रिपोर्टर तुमच्यासोबत आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे, गेल्या 10-15 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही 2-3 पक्ष बदलले, स्थिरता कुठल्या पक्षामुळे मिळाली नाही की तुमचे विचार मला भेटले नाही?
लोकसभेच्या अगोदर मी शिंदे शिवसेना का सोडली या प्रश्नाचं उत्तर समर्पकपणे लोकांच्या समोर दिले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे हे त्यांच्यासोबत आलेल्या खासदारांना उमेदवारीही देऊ शकले नाही. त्याचं कारण फक्त भारतीय जनता पार्टीचा दबाव. भारतीय जनता पार्टीच्या दबावाला मुख्यमंत्र्यांनी बळी पडू नये म्हणून आमच्या सर्वांचे प्रयत्न होते, परंतु दुर्दैवानं माननीय मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीच्या दबावाला बळी पडले आणि जे खासदार माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आपल्या राजकीय आयुष्याला पूर्णपणे बाजूला ठेवून आले होते, तर त्यांना ते उमेदवारी देऊ शकले नाही. आणि शिवसैनिकांच्या मनातल्या ज्या भावना होत्या त्या मी व्यक्त केल्या आणि या सर्व गोष्टींचा निषेध म्हणून किंवा प्रतिकात्मक प्रतिक्रिया म्हणून मी बाहेर पडलो आणि त्यामुळे मला शिवसेना शिंदे गट हा पक्ष सोडावा लागला. कारण त्यापूर्वी मी आणि माजी राज्यमंत्री माझे मित्र अर्जुनजी खोतकर यांनी आणि मी सत्तार साहेबांच्या मतदारसंघात त्यांच्या साक्षीने प्रवेश केला होता आणि सत्तार साहेबांना आणि सगळ्या मान्यवर मंडळींना सांगून मी पक्ष सोडला. म्हणजे जे पक्षांतर्गत ध्येय धोरणं असावीत अशी अपेक्षा कार्यकर्ता आणि शिवसैनिकांना होती, त्याला मूकमाती देण्याचं काम जर पक्ष नेतृत्व करत असेल तर मग बघायचं कोणाकडे, म्हणून मला पक्षाला सोडचिठ्ठी द्यावी लागली म्हणा, किंवा पक्ष सोडावा लागला म्हणा, किंवा पक्षावरती पाणी सोडावं लागलं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसोबत तुम्ही काम केलं. आज त्याच शिवसेनेच्या दोन शाखा झाल्या, दोन शिवसेना झाल्या. बाळासाहेबांच्या विचारावर चालणारी ह्या दोन्हीपैकी शिवसेना कुठली, ठाकरेंची की शिंदेची?
आता एक तर या सगळ्यांचं प्रतिकात्मक सिम्बॉल हा माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच आहे आणि माननीय एकनाथजी शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचं नेतृत्व झुगारून जी नवीन शिवसेना स्थापन केली आणि हीच मूळ शिवसेना अशी भूमिका वठवली, त्या पाठीमागे त्यांनी जी काही तर्कशास्त्र किंवा लॉजिक मांडलं त्या काळामध्ये ते लॉजिक कार्यकर्त्यांना पटलं आणि म्हणून कार्यकर्ते त्यांच्यासोबत आले. पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर एकूण जी महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती आहे, दोन शिवसेनेमधला फरक हा लोकांनी ठरवला आणि उद्धवजींच्या शिवसेनेला अधिक कौल लोकांनी दिला असं मानावं लागेल. लोक न्यायालयामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना आहे असं लोकांनी कौल दिलेला आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये लोकांचा कौल हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो कौलच प्रत्येक पक्षाला पुढे घेऊन जातो.
त्यामुळे त्या कौलाच्या आधारे जर निर्णय घ्यायचा म्हटलं किंवा निष्कर्ष काढायचा तर उद्धव ठाकरेंची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असा लोकांचा कौल आहे.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही काम चालू केलं आहे, म्हणजे चर्चा तशी होत आहे. पण आपण कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात की अपक्ष निवडणूक लढवणार?
मी 1986 पासून बीड मतदारसंघामध्ये काम करतो. म्हणजे जवळपास 38 वर्षापेक्षाही अधिक कालावधी या मतदारसंघामध्ये घालवलेला आहे. मी विधानसभेमध्ये 2 वेळेस या मतदारसंघातून लोकांच्या आशीर्वादानं निवडून गेलो आणि 2008 ते 14 मी विधान परिषदेमध्ये पण प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं जी विकास कामं आहे ती बीड मतदारसंघामध्येच मी अधिक केलेली आहे. तेव्हापासूनचा आतापर्यंतचा जो संपर्क, सहवास, कार्यकर्त्यांचं बळ, कार्यकर्त्यांची बळकटी, त्यांचं संघटन, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगानं बीड विधानसभा मतदारसंघ येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी लढवणार आहे.
अपक्ष असेल का एखाद्या पक्षात,
नाही, आज मी त्याचं उत्तर नाही देऊ शकणार. काल सापेक्ष प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील.
तसं कुठल्या पक्षासोबत चर्चा, आमंत्रण?
मी तर लोकसभेला माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या नेतृत्वाखाली जे उमेदवार होते बजरंग सोनवणे यांचं उघडपणे मी प्राध्यापक सुरेश नवले मित्रमंडळाचा पाठिंबा दिला, त्यांचं काम केलं, निरपेक्ष काम केलं, कुठल्याही अटी शर्थीशिवाय काम केलं आणि आनंद आहे की त्यांचं रूपांतर विजयामध्ये झालं, त्यांना यश मिळालं. खारीचा वाटा आम्ही उचललेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. त्यामुळं या अनुषंगानं बघूया काय होते ते.
आता शरद पवारांच्या पक्षाचाच विषय निघाला आहे. शरद पवारांच्या पक्षाचेच आमदार म्हणून संदीप क्षीरसागर आपल्याकडे आहेत. त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यपद्धतीवर किंवा त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं?
नाही, त्यांच्या कामाविषयीचा निर्णय लोक ठरवतील. आता लोकांनी त्यांचं मूल्यमापन केलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोक पोचपावती देतील. तुम्ही योग्य काम केलं असेल तर तुम्हाला पोचपावती मिळेल, तुम्ही योग्य काम केलं नसेल, 5 वर्ष तुमचे आचार विचार आणि उच्चार यामध्ये सुसंगती नसेल असं लोकांना वाटलं तर लोक त्याचं उत्तर देणार आहेत. त्यामुळे तो विषयच नाही. प्रश्न आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढवणार आहे की नाही तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मी विधानसभेची निवडणूक लढवणार आहे.
तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार हे तुम्ही आता सरळ सरळ सांगितलेलं आहे, परंतु की 40 वर्ष तुम्ही ज्या क्षीरसागरांच्या विरोधात आक्रमकपणे विरोध केला, त्या क्षीरसागरांच्या घरामध्येच आता घरातूनच आता 3 उमेदवार बाहेर येतात. त्या 3 उमेदवारापैकी तुम्हाला प्रबळ उमेदवार कोण वाटतो?
मुळामध्ये क्षीरसागरांची जी मानसिकता आहे ती आपण समजून घेतली पाहिजे. आमच्याशिवाय दुसरीकडे सत्तेचं पद जाताच कामा नये, ही क्षीरसागरांची भावना आहे. सत्तेमध्ये आम्ही असावे आणि बाकी भुई म्हणून आमची पालखी सगळ्यांनी उचलावी, ही त्यांची जी मनोवृत्ती आहे ही मुळातच घातक आहे. कारण लोकशाहीमध्ये सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये संदीप क्षीरसागरांना आम्ही पाठिंबा दिला, त्यांच्यासाठी जीवाचं रान केलं आणि निवडून यश त्यांना मिळालं, हा जनतेनं कौल दिला. पण क्षीरसागरांची मुळामध्ये जी मानसिकता आहे ना, ती हुकुमशाही प्रवृत्तीची आहे. आमच्याशिवाय दुसऱ्यांना काही मिळता कामा नये असं असेल तर ती ठेचून काढली पाहिजे. कोण प्रबळ कोण सबळ कोण दुर्बल हा विषय आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ठरणार. आणि या क्षीरसागरांची जी काही मनोवृत्ती आहे त्याचं दर्शन आम्ही आता लोकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या माध्यमातून घडवणार आहे.
माजी मंत्री जयदत्त क्षीरसागरांना आता एखाद्या गावामध्ये प्रचारासाठी जायचं असेल तर त्या ठिकाणी अगोदर फौज फाटा न्यावा लागतो, याकडं कसं पाहता?
मुळामध्ये खाजगी व्यक्तींना पोलीस विभाग खाजगी फौज फाटा देतोच कसा? कुठल्याही संविधानिक पदावरती नाहीये. शासनाने अधिकृतपणे त्यांना जे बॉडीगार्ड्स दिलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त सुरक्षा जाहीर केलेली नाही. असं असताना बीडचे SP त्यांना अधिकृतपणे फौज फाटा देतात कसे? मी उद्या जातो, माझ्यासोबत फौज फाटा द्या, उद्या तुम्ही प्रचाराला निघा, सांगा की गावातल्या लोकांचा विरोध आहे, फौज फाटा द्या, तुम्ही देणार? याचा अर्थ असा की सत्तेमधल्या कुठल्या तरी नेत्यांशी त्यांचा संबंध आहे, त्याचा परिणाम आणि परिपाक म्हणून पोलीस विभाग त्यांच्यासोबत फिरतोय आणि हे योग्य नाही. लोकशाहीमध्ये हे अतिशय घातक आणि लोकशाहीला मारक अशी परंपरा आणि कायदा आहे.
कुठल्या तरी नेत्याशी त्यांचा संबंध आहे म्हणजे तुम्हाला ते देवेंद्र फडणवीस यांशी त्यांचा संबंध आहे का?
ते असू शकतो.
किंवा देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक पंकजांना टार्गेट करण्यासाठी क्षीरसागरांना पाठबळ देत आहेत.
नाही, भारतीय जनता पार्टी अंतर्गतलं राजकारण त्यांना माहिती, त्यामध्ये घेणं देणं नाही. पण सत्तेमधला माणूस किंवा सत्तेमध्ये असणारा संविधानिक पदावरती बसणारी व्यक्ती जोपर्यंत निर्णय घेत नाही, शासन आहे, शासनाचे आदेश आल्यानंतर ते इम्प्लिमेंट करावे लागतील पोलीस डिपार्टमेंटला, त्याचाच हा परिणाम असेल.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा मोठा प्रभाव दिसला.
पण जयदत्त क्षीरसागर यांना माझा सल्ला आहे, तुम्ही 75 वर्षे संपले, जवळपास संपत आले, चालताना तुमचे कल जातात, बोलत असताना तुमची बोबडी वळते, अशा वेळेस किमान प्रकाश सोळंकेंचा आदर्श आपण घ्यायला हरकत नाही. म्हणजे हा सल्ला आहे आणि मोफत सल्ला ते मानत नाहीत, ते माझे खास मित्र आहेत. काय मित्रांना सल्ला देऊ नये, पण मला मोहावर आवडत नाही सल्ला द्यायचा म्हणून सल्ला देतो.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाचा एक मोठा प्रभाव या दिसला. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तेवढा प्रभाव दिसत नाही.
बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी स्पष्ट केलं होतं की लोकसभा ही मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटलांच्या प्रभावाखाली आहे. जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका ग्रामीण भागातल्या बहुजन समाजानं स्वीकारली आणि जरांगे पाटलांचा प्रचंड प्रभाव लोकसभेमध्ये आहे. त्या प्रभावाचा परिणाम बजरंगजी तुम्हाला दिसणार आहे आणि तो दिसला. जरांगे पाटलांचा प्रभाव होता म्हणून बजरंग सोनवणे यांचा विजय झाला. तो जर प्रभाव नसता ना तर चित्र वेगळं राहिलं असतं. लोकसभेला जो प्रभाव होता त्याच्यापेक्षा अधिक प्रभाव विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा राहणार आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्हाला उभा राहायचं आहे, अशा स्थितीमध्ये की जरांगे यांच्यासोबत काही चर्चा झाली, त्यांच्याकडे काही मागणी आपण केली, त्यांना सोबत राहण्याबाबत काही सांगितलं?
नाही, जरांगे पाटलांच्या सोबत याविषयी कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. जरांगे पाटलांना सदिच्छा आणि त्यांच्या कार्यात शुभेच्छा देण्यासाठी मी 2-3 वेळेस त्यांची भेट घेतली, पण या विषयावरती चर्चा झालेली नाही. पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांची प्रामाणिकपणे इच्छा, भावना हीच आहे की जरांगे पाटलांनी आपल्याला पाठिंबा दिला तर 100% आपल्याला यश मिळू शकतं. त्यामुळं आमच्यासारखे प्रयत्न करतील, मी प्रयत्न करेन, मी त्यांना विनंती करेन की आपल्या शुभेच्छा, आपल्या सदिच्छा आणि आपला पाठिंबा मला मिळाला तर आपण जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका विधानसभेमध्ये समर्थ आणि सक्षमपणे मी मांडेन की मी त्यांना सांगेन.
तुम्ही ज्यावेळेस आमदार होते, राज्यमंत्री होते, तेव्हा तेव्हाचा एखादा प्रश्न आणि तोच प्रश्न आजही बीड मतदारसंघामध्ये एखादा आहे का तसा तोच?
नाही, त्यावेळेस कसं होतं, 1989ला बिंदुसरीला महापूर आला होता आणि महापुरामध्ये ते बुद्ध बेट वाहून गेलं होतं. त्यावेळेस आम्ही आश्वासन दिलं होतं की संरक्षण भिंत बांधू, तो विषय तेवढा राहिलेला आहे. पण काय, काल परतवे पावसाचं प्रमाणही कमी होत गेलं, पूरही आले नाही, त्यामुळं पुराचा धोका आहे हे लोकांच्या लक्षात येत नाही. परंतु जर दुर्दैवानं काही वर ढगफुटी वगैरे प्रकार घडला तर बीड शहरामध्ये संरक्षण भिंत नसल्यामुळे पुराचं पाणी थेट पेठबीडमध्ये आणि इकडल्या वरच्या परिसरामध्ये शिरू शकतं.
मध्यंतरी त्या बिंदुसरेच्या नदीपात्राच्या बाजूने एक रस्ता केलेला होता, त्या विरोधातही आपण आवाज उठवलेला होता.
नाही, माझी स्पष्ट भूमिका ही आहे, नदीचं अस्तित्व हे राहिलं पाहिजे. जगामध्ये अनेक देशामध्ये मी पाहिलेलं आहे, मी वाचलेलं आहे, मी अभ्यास केलेला आहे की नदीचं अस्तित्व धोक्यात येऊ नये म्हणून देश आणि ती राज्य प्रयत्न करतात. आपल्या राज्यामध्ये तसं दिसतच नाही, नदीचं पूर्ण अस्तित्वच धोक्यात आले. नदीमध्ये रस्ता कर, नदीला बांध घाल, बांध घालून पुन्हा अजून काही प्लॉटिंग कर, हा जो प्रकार आहे हा पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय घातक आहे, दुष्परिणाम करणार आहे. त्यामुळं म्हणून नदीमध्ये जो नदीपात्रामध्ये रस्ता केला होता तर त्याला मी विरोध केला आणि कलेक्टरकडे तो रस्ता बंद पाडला की हे नदीपात्रामध्ये रस्ता करणं योग्य नाही, यामुळे नदीचं अस्तित्व धोक्यात येत आहे आणि नदीचं अस्तित्व धोक्यात आणलं हे पर्यावरणाला मारक आहे. त्यामुळे अशी मारक भूमिका आपण घेऊ नये आणि तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी तो रस्ता बंद केला. त्यामुळे माझी भूमिका हीच आहे की नदीचं अस्तित्व अबाधित राहिलं पाहिजे, नदीचं अस्तित्व अबाधित राहिलं, तिचा प्रवाह अखंडित राहिला तरच पर्यावरण उत्तम राहू शकतं.
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं आंदोलन, त्यांच्या मागण्या आणि सरकार यांच्यामध्ये जो संघर्ष चालू, त्या संघर्षामध्ये तुम्ही इतके वर्ष राजकारणामध्ये आहात, तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही सर्व क्षेत्रात पारंगत आहात, एखादा तोडगा तुम्हाला दिसतो का एखादा ह्या विषयात किंवा तुम्ही संघर्ष टळला जाईल, मराठ्यांचंही काम होईल आणि मराठ्यांना पुन्हा पुन्हा रस्त्यावर येण्याची मदत होईल?
मुळामध्ये सरकारची भूमिका हीच संशयास्पद आहे.
जरांगे पाटलांना खेळवत ठेवणं आणि ओबीसी आणि मराठा हा संघर्ष जिवंत आणि ज्वलंतपणे समाजात पेटत ठेवण्याचं काम सरकारकडून सुरू आहे. त्यामुळे सरकारची इच्छाच नाही आहे की यातून मार्ग काढायचा. सरकारची इच्छा असती तर जरांगे पाटलांच्या सोबत ज्यावेळेस ते बसले त्यावेळेस यातून मार्ग काढला असता. जरांगे पाटलांनी त्यांना विकल्प दिले होते, पर्याय दिले होते. त्या पर्यायाच्या अनुषंगाने शासनाने जर मनाची मोठेपणाची भूमिका स्वीकारली असती तर यातून मार्ग निघाला असता. तर सरकारची इच्छा नाही आहे मार्ग काढायची. हे भिजत घोंगडं आहे, भिजत घोंगडं ठेवलं आणि निवडणुका संपल्या की आपला कार्यभार उरकला. कार्यभार उरकण्यासाठी शासन खेळ खेळत
उद्याच्या निवडणुकीमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद तेवढाच पेटलेला असणार की?
नाही. आमचा प्रयत्न हाच आहे की खेड्यापाड्यामध्ये तर हा वादच नाही. निवडणुकीच्या राजकारणामध्ये जी पुढारी मंडळी आहे त्यांनी पेटवलेला हा वाद आहे. नाही तर दैनंदिन व्यवहारामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये मराठा आणि ओबीसी हा एक रूप, एक जीव आहे. काय सध्या तुम्ही भाजी काय केली संध्याकाळी, तर आम्ही त्यांच्याकडे दुसरीकडे जातो, तुमच्याकडे काय भाजी केली जरा कापू द्या मला. इतकं वातावरण एकजीव झालेलं आहे. हे जे वातावरण तयार केले हे राजकीय लोकांनी केलेलं आहे आणि काही लोकांनी याला खतपाणी घातलेलं आहे. बस रॉकेल वाटण्याचं काम करतायत. सध्या तर रॉकेलही मिळत नाही, त्यामुळे काय जे मिळेल ते टाकायचं आणि हा स्फोट घडला पाहिजे यासाठी प्रयत्न करायचे, पण त्याला फार यश मिळणार नाही. कारण लोकसभेमध्ये लोकांनी पाहिलं, लोकसभेमध्ये किती वाद ओबीसी आणि मराठा पेटवण्याचा प्रयत्न केला, काय मिळालं? त्याच्या क्लिप व्हायरल झाल्या, तुम्ही सगळ्यांनी ऐकल्या. मी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं की बघा ह्या क्लिप्स आहेत सामाजिक माध्यमावरती, म्हणजे बघा हा मराठा आणि ओबीसीचा वाद पेटलेला आहे, तुम्ही आमच्यासोबत राहा. हे कशाचं प्रतीक आहे? लोकशाहीमध्ये लोकनेत्याकडून ही अपेक्षाच नाही. लोकनेत्यानं समाजाचं ऐक्य, समाजाची एकता, समाज अभंग, समाज एकखंड, अखंड राहायला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. ते करताना दिसतच नाहीत नेते. हल्ली नेत्यांची जी उंची आहे ती फार खुजी आहे.
प्रामुख्याने बीड जिल्ह्यातले नेते तसं प्रयत्न करतायत.
हो, प्रयत्न करतायत. युतीमध्ये असणारे बहुतांशी नेत्यांचा हाच प्रयत्न आहे की हा वाद पेटत राहायला पाहिजे आणि मग राजकीय फायदा आम्हाला मिळाला पाहिजे.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तुम्ही जे आता सामोरे जाणार आहात विधानसभेला, व्हिजन काय असेल मतदारसंघाचं?
लोकांसमोर काय घेऊन जाता तुम्ही?
प्रश्न असा आहे की ग्रामीण भागामध्ये आजही अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. काय प्राथमिक गरजा ग्रामीण भागातल्या, तेही मधल्या काळामध्ये मी पूर्ण लोकप्रतिनिधी करू शकलेले नाही. फक्त आश्वासने देणं आणि निकृष्ट दर्जाची कामं करणं या पलीकडं मतदारसंघामध्ये फार काही काम झालेलं नाही. रस्त्याची दुरावस्था आहे, जलसिंचन करण्याची गरज असताना त्यामध्ये फार काही यश आलेलं गेल्या 5-10 वर्षामध्ये दिसत नाही. जयदत्त क्षीरसागर तर जवळपास 10 वर्षे या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व होते. त्यांनी सांगावं एक प्रकल्प की हा मी मोठा प्रकल्प केला. मी सांगतो तुम्हाला, बीड मतदारसंघामध्ये मी 4-5 प्रकल्प मोठे केले. सिव्हिल हॉस्पिटल मी अद्ययावत केलं, जिल्हा स्टेडियम मी केलं, 220-100 कोटीचा प्रकल्प मी केला, बीडचा पाणी पुरवठा योजना मी 97ला मी त्याला मंजुरी आली, GR मी माझ्या काळातला दाखवतो. नंतर ते सलीम साहेबांच्या काळामध्ये पूर्ण झाला, हा भाग वेगळा, पण त्याला मान्यता आणि मंजुरी प्रशासकीय मी दिली माझ्या काळामध्ये, मी सत्तेत असताना. असे प्रकल्प सांगावे क्षीरसागरांनी की मी हे 5 प्रकल्प केले, एकही प्रकल्प करू शकले नाही. उलट त्यांच्या काळामध्ये रस्त्याची दुरावस्था आणि गावागावामध्ये उत्कृष्ट भांडण तंटे ते प्रवीण आहेत. त्यामध्ये तंटे कसे, तंटे बखेडे कसे वाढतील आणि लोक आपल्या दारात कसे येतील आणि मग त्यांना वेटिंगमध्ये कसे ठेवता येईल यासाठी प्रवीण असणारे नेते म्हणून आमचे मित्र जयदत्त क्षीरसागर यांचा उल्लेख करावा लागेल.
शेवटचा प्रश्न घेतो, मतदारांना काय आवाहन कराल निवडणुकीच्या अनुषंगाने?
मतदारांना मी विनंती करेन की आपण व्यक्तिसापेक्ष या निवडणुकीकडे बघावं. सामाजिक जाण आहे, सामाजिक भान आहे, राजकीय प्रश्नांचीही जाण आणि अभ्यास आहे, अशा व्यक्तींना प्रायोरिटी आपण द्यावी आणि जर ती दिली तर त्यामध्ये मी बसतो असा माझा काय असेल, त्यामुळे यामध्ये दुमत असू शकेल. आणि गेली 40 वर्ष मी बीड मतदारसंघामध्ये आहे, म्हणजे लोकांच्या सुखात आहे, लोकांच्या दुःखामध्ये, लग्न कार्यामध्ये आहे, व्यक्तिगत त्यांचे जे काही कार्य असतील त्यामध्ये माझा सहभाग आहे. त्यामुळे हा सगळ्या गोष्टींचा विचार करून उजवा कौल मला बीड मतदारसंघाने द्यावा, बीड मतदारसंघातल्या जनता जनार्दनाने द्यावा अशा आग्रहाची विनंती मी त्यांना करेन, प्रार्थना करेन. आणि बीड विधानसभा मतदारसंघातून मला जर विधानसभेत पाठवलं तर मी बीड मतदारसंघातल्या मतदारांची मान खाली जाईल असं कुठलंही कृत्य माझ्या हातून घडणार नाही. उलट त्यांना सांगता येईल की आमचा हा प्रतिनिधी आहे. एवढं उत्तम प्रकारे मी काम करू शकतो.
धन्यवाद.